शिवराज्याभिषेक साजरा करण्यावरून शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे संभाजी भिडे गुरुजी यांनी केलेल्या वक्तव्यानंतर कोल्हापुरात शाहीर दिलीप सावंत यांनी भिडे गुरुजींच्यावर वक्तव्य केल्यानं कोल्हापुरातील शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक पवित्रा घेत एक मेसेज समाजमाध्यमात प्रसारित केला आहे. या पार्श्वभूमीवर आज जुना राजवाडा पोलिसांनी दिलीप सावंत राहत असलेल्या परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला आहे. शिवराज्याभिषेक साजरा करण्यावरून शिवप्रतिष्ठानचे सर्वेसर्वा संभाजी भिडे गुरुजी यांनी तिथीनुसारच साजरा करा असे विधान केलं होतं. यानंतर कोल्हापुरातील शाहीर दिलीप सावंत यांनी संभाजी भिडे गुरुजींबद्दल आक्रमक प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळं कोल्हापुरातील शिवप्रतिष्ठानचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी शाहीर दिलीप सावंत यांच्याबद्दल समाजमाध्यमात आपली आक्रमक भूमिका मांडत धारकऱ्यांनी एकत्र येण्याचं आवाहन केलं होतं. त्यामुळं काहीशी तणावाची परिस्थिती निर्माण झाली आहे. या पार्श्वभूमीवर आज जुना राजवाडा पोलिसांनी शाहीर दिलीप सावंत यांच्या घराजवळ आज सकाळी पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. त्यामुळं परिसरात तरुणांनी मोठी गर्दी केली होती. दरम्यान इथं मराठा महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष वसंतराव मुळीक, ठाकरे गटाचे शहर प्रमुख रविकिरण इंगवले यांनी या ठिकाणी जाऊन एकत्र जमलेल्या तरुणांची समजूत काढून घालवलं. त्यानंतर परिसरातील वातावरण निवळलं.